आपण गारुडी आहे,
हां.
धामण हाताळतोय आणि नाग हाताळतोय यात फरक आहे.
हां. बरोबर.
बाकीचं ब्रीड वापरताना मला असं धामण हातात धरल्यासारखं, ते धामण जातीचं साप धरल्यासारखं वाटतंय.
बर.
पण भीमथडी घोडा हातात धरल्यानंतर आपण एका नागासोबत आहे, नागाला हात लावलाय आणि आपण कायम सावध असलं पाहिजे.
क्या बात. बर.
जेवढं प्रेम आहे, जेवढं शानपण आहे, तेवढाच त्यांना राग आहे, तितकाच कामाचा स्टॅमिना आहे.
बर.
आणि भीमथडी घोड्यांना एकदा शिकवलं, जे आपण दररोज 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 शिकवत राहील ते सगळं शिकते.
बरोबर. हां. बर.
भीमथडी घोड्यांच्यात काम करायला मजा येते की सगळं सोपं आहे त्यांचं.
बर.
खाणं पाणी कमी लागते, सेवा तितकी म्हणजे इंग्लिश घोड्यांसारखी सेवा करायला लागत नाही, तेवढं लक्ष द्यायला लागत नाही.
बरोबर. हां.
आणि कुठल्याही कामाला येतो घोडा, कुठल्याही कामाला.
बिलकुल.
तर म्हणजे हे व्यसन एखादा दारुडा बरा, दारू पिऊन गटारा गटाला झोपल, पण घोड्याचा नाद असताना झोपणार नाही.
हां. पण याला एक शब्द आपण असं म्हणू शकतो, हे सात्विक व्यसन आहे.
हा सात्विक व्यसन आहे. सात्विक. सगळ्यात आनंद मोठा कुठला वाटतोय की आपल्या पुरी घोड्यावर बसून जात असताना रोडवरचा एकही माणूस वळून बघत नाही असं होत नाही.
हां. हां.
प्रत्येक माणूस असं बघत असतं, अरे वा शाळेला जात असतात घोड्यावर, अरे शाळेला, घोड्यावर शाळेला, दप्तर घेऊन, युनिफॉर्म घालून, आणि सगळी वळून बघत असतात.
टर्न करत होतो. <laughs> तेही दप्तर वगैरे घेऊन. <chuckles> बरोबर.
आपल्याला एक समाधान वाटते की आपण सगळ्यांच्या पेक्षा वेगळं करतोय आणि ते करत असताना त्याला साथ देतात मुली.
वेगळं काहीतरी करतोय. हम्म.
तर माझी मुलं माझ्या संग घोड्याच्या विषयावर बोलत बसतात, त्यावेळी एक पैसा ज्ञान मला ज्ञानात माझ्या भर पडत्या.
हम्म. बरोबर बरोबर.
पण ती वेगळं काहीतरी ऑब्झर्वेशन करून मला सांगतात.
हा, जे आपण कधी करत नसतो. हा.
हा, आपण कधी केलं नसते की तसं सगळ्यांना माझं सांगताय की एकदा भीमथडी पाळून बघा.
हम्म.
तुम्ही स्टॅलियन हातात धरल्यानंतर तुमचा मारवाडी घोडा जेवढा रुबाब करतोय तेवढाच हा रुबाब करतोय, तेवढंच समाधान वाटतंय.
हम्म, हम्म. बिलकुल बिलकुल.
तुमची मारवाडीची मादी अतुलनीय वेग, डोलदारपणा आणि ते चालणं रुबाबा जसं आहे तसंच याची मादी पण चालते.
राईट. बरोबर.
आणि माझं आता ऑब्झर्वेशन म्हणजे माझ्यापुरता माझा अभ्यास आहे की भीमथडीची मादी प्रचंड शाणी असते,
हम्म, हम्म.
प्रचंड शाणी नरापेक्षा.
नमस्कार मित्रांनो, दुसऱ्या पार्टमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. पहिल्या पार्टमध्ये जसं की आपण पाहिलं की बारामती येथे दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी 2026मध्ये भीमथडी घोड्यांचा शो होतोय, म्हणजे ब्रीड शो. तर त्याच्यात घोड्यांचे शुद्ध घोड्यांची नसल काय असते याकरता हा शो भरवला जातो. तर अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे भीमथडी अश्वप्रेमी आहेत ते आपले अश्व घेऊन इथं आलेले आहेत. असेच एक अश्वप्रेमी इथे आलेले आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ हे कुठून आलेत, काय आले. दादा नमस्कार. सर्वात पहिले तर आपला थोडासा परिचय द्या, आपण कुठून आलेत?
नमस्कार सर. नमस्कार. नमस्कार, माझं नाव सुनील धोंडीराम चौगले सरकार, मी कोल्हापूरहून आलोय.
बरं बरं. आणि आपल्याकडे म्हणजे कधीपासून आपण अश्वपालनाच्या ह्याच्यात आहेत सर?
आत्ता आमची चौथी पिढी घोड्यांच्यामध्ये काम करते. माझे आजोबा राजश्री शाहू महाराजांच्याकडे घोड्याच्यावर घोडदळीत कामाला होते.
अरे वा.
त्याच्यानंतर वडील, वडिलांच्या नंतर चुलता, मी आणि माझी मुलं. आता आमची चौथी पिढी यात काम करत्या. माझा भाऊ, मी, आम्ही दोघं प्रोफेशनल हॉर्स रायडर आहे.
क्या बात.
आणि माझ्याकडेच एक 16,000 विद्यार्थी प्रोफेशनल रायडिंग शिकल्यात रायडिंग स्कूलमध्ये.
वा वा.
Sanjeevan public school, Shantiniketan, DC Narke Vidyaniketan, परत संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, या स्कूलमध्ये मी रायडिंग कोच म्हणून काम केले.
बर, तर सर मग आपण मला एवढं सांगा की आपण <clears throat> बारामतीच्या शोबद्दल आपल्याला कशी माहिती भेटली?
<clears throat> गेल्या वर्षी मला वाटतं पहिला वर्ष असेल शोचं, हे दुसरं वर्ष आहे.
दुसरं होतं मागच्या वर्षी, तिसरं वर्ष.
गेल्या वर्षी हां, तिसरं वर्ष आहे. तर गेली 2 वर्ष रणजितदादांच्या, मी अण्णांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
बर बर
तर एका ग्रुपला आम्ही एकत्र जॉईन असल्यानंतर माझ्या घोड्यांचा व्हिडिओ, माझ्या दोन मुली घोड्यावरून शाळेला जातात येतात.
अच्छा, त्या ग्रुपच्या व्हिडिओ तुम्ही सोडल्या होत्या, मी पण आहे त्या ग्रुपमध्ये.
त्या ग्रुपमध्ये.
हा, चांगली व्हिडिओ होती, आलं आलं लक्षात. तुमच्या मुली तयार होऊन घोड्यावर शाळेपर्यंत, बरोबर बरोबर Okay okay.
शाळेला जातात. तर त्याच्या अगोदर पण माझ्याकडं मी भीमथडी घोड्यांच्यावर रायडिंग क्लब चालू केला होता.
हा हा हा
आणि कोल्हापूर सारख्या ठिकाणी किंवा आता बऱ्याच ठिकाणी सिटीत भीमथडी घोड्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन की बारका घोडा, याच्यावर रायडिंग कसं करायचं किंवा रायडिंग शिकायचं म्हटल्यानंतर मोठा घोडा पाहिजे, असं एक लोकांच्या डोक्यात फॅट असते.
हा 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 मानसिकता.
तर आम्ही कोल्हापुरात एक थोडी मुलं घेऊन मे महिन्याच्या दरम्यान मी एक कॅम्प चालू केला. चांगला प्रतिसाद मिळाला. मग आम्ही तो तसाच कंटेंट पुढे ठेवला आम्ही की भीमथडी घोड्यांच्यावर रायडिंग करायचं. तर मग पोल बेंडिंग, बॉल बकेट आणि अशा छोट्या छोट्या गेम करत करत आम्ही ते शिकवा लागलो.
वा वा हा हा
मग अण्णांच्या कॉन्टॅक्टमध्ये आला. गेल्या वर्षी पण माझ्या मुलींना अण्णांनी बोलवलेलं. ह्या वर्षी पण बोललेलं. ह्यासाठी या वर्षी तर चांगली तयारी करून ठेवलेली तिने रायडिंगची.
हा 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 हा
चांगलं प्रॅक्टिस चालू होतं, पण दोघींच्या पण परीक्षा चालू झाल्यामुळे शाळेला सुट्टी दिली नाही. आणि आम्हाला यायचं होतं इथे येऊन. आम्ही भीमथडीमध्ये कोल्हापूरला काम करतोय. अजून आम्हाला काम करायचं आहे, बरंच यात काम करायचं आहे, या मोठ्या संघटनेत सामील व्हायचं आहे, अभ्यासू लोकांच्याकडून अजून शिकायचं आहे, आत्मसात करायचं आहे, म्हणून यायचं होतं.
हा हा हम्म, हम्म,
तर यावर्षी आम्ही <clears throat> हे घोडे घेऊन आलोय तीन.
हम्म, हम्म. बर, तर ह्या तीन घोड्यांमध्ये तुमच्याकडे काय काय आता?
आता आपल्याकडं तीन.
म्हणजे दोन नर आणले आहेत का मादे आणले?
तिन्ही पण नरच आहेत माझ्याकडे.
तिन्ही नर आहेत.
तिन्ही पण नर आहेत.
अच्छा. तर मग जसं तुम्ही एक रायडर आहे आणि तुमचा पिढीपासून घोडे पाळण्याचं किंवा घोड्यांची सेवा करण्याचं किंवा आपण हॉर्स किपिंग म्हणू शकतो, बरोबर ना? हॉर्स किपिंगच्या ह्याच्यात तसं मला एवढं सांगा सर की जसं ऑदर ब्रीड मारवाडी, काठियावाडी, मोस्टली आता लोक मारवाडी जास्त प्रेफर करतात सर्वीकडे आणि भीमथडी, तर तुम्ही ह्या दोघांच्या पालनामध्ये किंवा रायडिंगमध्ये काय तुम्हाला ह्या घोड्यांमध्ये काय विशेष, इतर दुसऱ्या घोड्यांपेक्षा काय विशेष वाटलं, याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
आपण गारुडी आहे, धामण हाताळतोय आणि नाग हाताळतोय यात फरक आहे. बाकीचं ब्रीड वापरताना मला असं धामण हातात धरल्यासारखं, ते धामण जातीचं साप धरल्यासारखं वाटतंय. पण भीमथडी घोडा हातात धरल्यानंतर आपण एका नागासोबत आहे, नागाला हात लावलाय आणि आपण कायम सावध असलं पाहिजे.
क्या बात
जेवढं प्रेम आहे, जेवढं शानपण आहे, तेवढाच त्यांना राग आहे, तितकाच कामाचा स्टॅमिना आहे. आणि भीमथडी घोड्यांना एकदा शिकवलं, जे आपण दररोज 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 शिकवत राहील ते सगळं शिकते. अगदी लोकल लेवलला नाचकाम करणारी जी घोड्यात लागणार ते पण शिकतात ते. आणि या घोड्यांचा सगळीकडे उपयोग होऊ शकतो.
म्हणजे ऑब्झर्वेशन चांगलं आहे त्यांचं आणि शिकण्याची कॅपेबिलिटी चांगली आहे.
चांगले चांगले असतात आणि तितकाच राग पण आहे त्यांना.
बर बर
तितकाच राग आहे. भीमथडी घोड्यांच्यात काम करायला मजा येते की सगळं सोपं आहे त्यांचं. खाणं पाणी कमी लागते, सेवा तितकी म्हणजे इंग्लिश घोड्यांसारखी सेवा करायला लागत नाही, तेवढं लक्ष द्यायला लागत नाही. आणि कुठल्याही कामाला येतोय घोडा, कुठल्याही कामाला. पटकन कुठं तर जायचं, मोटरसायकल सारखं बसून पळवत गेलं तरी चालतंय. शिवाय त्याच्यावर काहीतरी वजं टाकून आणायचं आहे तरी चालतंय, गाडीला झोपून जायचं आहे तरी चालतंय, टांग्याला झोपून कुठं सिटीतनं फेरफटका मारण्याचा आहे तरी चालतंय. तो सगळ्या कामाला येतोय घोडा.
बिलकुल बिलकुल. तर तुमचा प्रॅक्टिकली संपर्क भीमथडी घोड्यांशी कधी आला आणि मग तुम्हाला ह्या गोष्टी उलगडत गेल्या की यांची कॅपेबिलिटी अशी आहे, यांची ऑब्झर्वेशन चांगलं आहे, हे कधी तुमच्या कसं समजलं आणि कशा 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 पद्धतीने मग तुम्ही त्याच्यावर त्या स्टेप बाय स्टेप त्या घोड्या पाळण्याकडे आज तुम्ही स्वतः इथं घोडे घेऊन पण आले, तर हे कसं झालं सर्व?
मी चौथी पाचवीला असेल त्यावेळेला आपल्या घरी एक घोडा होता. मग असं एक डोक्यात असायचं की मुलांना घोड्याचा नाद लागायला नको, शिक्षणापासून लांब जातील, म्हणून मला वडील लांब ठेवायचं घोड्यापासून. घोड्याकडे येऊ द्यायचं नाही.
अतिशय भयानक व्यसन म्हणता येईल.
व्यसन म्हणजे हे व्यसन एखादा दारुडा बरा, दारू पिऊन गटारा गटाला झोपल, पण घोड्याचा नाद असताना झोपणार नाही.
पण याला एक पण याला एक शब्द आपण असं म्हणू शकतो, हे सात्विक व्यसन आहे.
हा सात्विक व्यसन आहे सर, सात्विक.
बिलकुल सात्विक आणि दैवी व्यसन आहे, कारण की घोडा दैवी प्राणी आहे खरं पाहिलं तर.
नाही, तुम्ही घोड्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर घोड्यासारखी 360 डिग्री सेन्सेस जशी नजर असते तशी नजर, तशी बुद्धी होत्या. समोरचा माणूस काय बोलणार आहे ते एक मिनिट अगोदर कळते.
बरोबर बरोबर
धाडस पण तेवढं वाढतंय.
बरोबर बरोबर
सगळ्याच गोष्टी. तर मी लहान असताना घोड्यांच्यापासून मला लांब ठेवत होते, चोरून घोडं सोडून घेऊन फिरायचं, असं करायचं, पळवायचं, मग घोडागाडीला झोपायचं. मग मामाच्या गावाला गेल्यानंतर घरातल्यांचा मामाचा सगळ्यांचा विरोध होता. त्यावेळी ठरवलं की आपण घोड्यांच्या ह्याच्यातच रायडिंगमध्ये काहीतरी प्रोफेशनल आणि चांगल्या लेवलचं करायचं. आणि मग प्रोफेशनल रायडिंग शिकलो माझे गुरु संजय तिबेले सल मिलिटरी कॅम्पमधून.
परत प्रशांत सुर्वे आहेत माझे मित्र, त्यांच्याकडून शिकलो.
हम्म, हम्म.
अशा मोठ्या मोठ्या लोकांच्याकडून मी मिलिटरीमधनं इकडनं तिकडनं रायडिंगचं ज्ञान घेतलं, अजून घेतोय. कारण घोड्यांच्या क्षेत्रातलं कुठलंच मी पूर्ण शिकलोय असं होत नाही.
नाही नाही, शेवटपर्यंत शिकतो माणूस.
शिकत राहायला लागते, कारण नवीन.
आणि रोज नवीन काहीतरी शिकायला भेटतं.
प्रत्येक घोडा नवीन असतो, त्याच्याकडून शिकायला मिळते. तसं रायडिंगमध्ये शिकून पूर्ण होतं, तर तसं अजून पण मी शिकतोय. असं शिकलो आणि मग नंतर रायडिंगमध्ये मी 10-12 वर्षे रायडिंग कोच म्हणून काम केलं. भविष्यात असंच अभ्यास करून घोड्यांच्यावरती काही पुस्तक लिहायची इच्छा आहे, अश्व अभ्यासक म्हणून त्याचा अभ्यास करायची इच्छा आहे.
बरोबर. तर मग आता पुढच्या याच्यात तुम्ही जसं आता भीमथडी घोड्यांवर खूप छान माहिती दिली आणि हे झालं. आता पुढचं भविष्यात तुमचा काय प्लॅन आहे की ह्या घोड्यांबरोबर तुम्ही कसं पुढे या ब्रीडची माहिती किंवा आपण त्याला म्हणू शकतो की अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचवणार?
जसं बारामतीला सगळे एकत्र येऊन हे ग्रुप जसा तयार झाला आहे, तसाच ग्रुप आम्हाला तिकडं कोल्हापूरमध्ये करून भीमथडी घोड्यांचं संगोपन आणि रक्षण करायचं आहे.
बिलकुल बिलकुल. तसं दादा, तुमच्या मुली आज आम्ही तुमची व्हिडिओ पाहिली होती, ग्रुपला पण आहे तुम्ही भीमथडीच्या ह्याच्यावर, मी पण आहे त्या ग्रुपला तुमचे व्हिडिओ आणि मी तुम्हाला वाटतं कमेंट पण केली होती. तर आता मुलांमध्ये मोबाईल आणि इतर गोष्टींमध्ये इतकी मुलं हे करतात की एक शारीरिक ॲक्टिव्हिटी राहिली नाही, ग्राउंड असून ग्राउंडला खेळत नाही, कारण की मोबाईलने फार खराबा केला. तर अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा पालकांना आणि त्या पालकांना सांगून आपल्या विद्यार्थ्यांना ह्या भीमथडीच्या रायडिंग करता म्हणा किंवा मुलांना स्पोर्टमध्ये आणण्यासाठी काय आपण उपाययोजना करावी असं तुम्हाला वाटतं? कारण की तुमच्या मुली स्वतः राईड करतात, तर तुमच्या मुलींकडे बघून पण इतर मुलं मोटिवेशन व्हायला पाहिजे, म्हणजे होते होत पण असतील आला टाईम तर, पण त्यांना नवीन आपण पालकांना काय संदेश देऊ शकतो?
मी सगळ्यात महत्त्वाचं मुलींना मोबाईलपासून लांब ठेवलं नाही. तुम्ही मोबाईल घेऊ नका किंवा मोबाईलवर तुम्ही बसू नका हे सांगितलं नाही. ऑटोमॅटिक त्यांना घोड्याचा नाद लागल्यापासून मुळे ते मोबाईल पासूनच लांब गेल्या.
मोबाईल कमी होऊन गेला. बरोबर बरोबर.
मग मला घोड्याला आंघोळ घालायचं आहे, मला खायला घालायचं आहे.
हा हा रोज ऍक्टिव्हिटी वेगवेगळी करत असतील.
हा, मग त्यांना ते नाद लागला, त्यामुळे ते ऑटोमॅटिक लांब गेली. आणि दुसरी गोष्ट, ऍक्टिव्ह झाल्या मुली. ऍक्टिव्ह म्हणजे आपण 100 हॉर्स पॉवर घोडा चालवते म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला सहज, त्यांचं मनोबल वाढत गेलं. मनोबल वाढत गेलं, अभ्यासात पण हुशार आणि फिटनेसमध्ये म्हणून सगळ्यात सगळं चांगलं होतंय. पायाच्या नखापासून ते केसापर्यंत चांगला व्यायाम होतोय, बुद्धी वाढते. हे 100% घोड्याच्या सानिध्यात राहिलेल्या माणसाची बुद्धी खरोखर वाढत्या. फक्त चांगल्या ठिकाणी फक्त वापर करायला पाहिजे.
बरोबर.
एवढं.
जेव्हा आपल्या मुली राईड करत असतील आणि बापाला त्याच्यापेक्षा प्राऊड फील काही येऊ नाही शकत, मला तरी असं वाटतं. जेव्हा मुली आपल्या राईड करताय, आजूबाजूवाल्यांच्या जो समाज आहे बघणारा, त्यांची काय फिलिंग्स असते? काही जण नावही ठेवत असेल, काहींना थोडासा हे पण असेल की आजच्या पिढीमध्ये घोड्या गाडीचा युग आहे आणि त्याच्यात घोडा घेऊन जातात शाळेपर्यंत, तर काय फिलिंग येते त्यावेळी?
सगळ्यात आनंद मोठा कुठला वाटतोय की आपल्या पोरी घोड्यावर बसून जात असताना रोडवरचा एकही माणूस वळून बघत नाही असं होत नाही. प्रत्येक माणूस असं बघत असतं, अरे वा, शाळेला जात असतात घोड्यावर, अरे शाळेला, घोड्यावर शाळेला, दप्तर घेऊन, युनिफॉर्म घालून आणि सगळी वळून बघत असताना आपल्याला एक समाधान वाटते की आपण सगळ्यांच्या पेक्षा वेगळं करतोय आणि ते करत असताना त्याला साथ देतात मुली.
टर्न करत असतो. <laughs> तेही दप्तर वगैरे घेऊन, <laughs> बरोबर. वेगळं काहीतरी करतोय.
आणि सगळ्यात गंमत कुठं असते, हा माझा चिरंजीव आपण लहानपणापासून रायडिंग करतोय, तो प्रोफेशनल पैलवान आहे, पैलवान म्हणून आता मेडिकल फील्डला गेलाय. तर माझी मुलं माझ्या संग घोड्याच्या विषयावर बोलत बसतात, त्यावेळी एक पैसा ज्ञान मला ज्ञानात माझ्या भर पडत्या. पण ती वेगळं काहीतरी ऑब्झर्वेशन करून मला सांगतात.
बरोबर बरोबर. जे आपण कधी करत नसतो.
हा, आपण कधी केलं नसते की पप्पा असं झाल्यामुळे असं झालंय, असं झाल्यामुळे असं झालंय, घोड्याने लघवी केलेलं नाही किंवा घोडा बसलेला नाही किंवा घोड्याला तर सर्दी आल्या किंवा काहीतरी, त्यांचं वेगळं ऑब्झर्वेशन असतं. किंवा घोडा 2 मिनिटांनी काय करणार आहे, किंवा घोडा गरम आहे जवळ जाऊ नको, घोडा पुढच्या पायानं उकरा लागलाय, नाही बाप्पा मी जवळ गेलो थांबणार, त्यांचं एक वेगळं असतं. त्यातनं आणि आपल्याला शिकायला
ती एक वेगळी बॉन्डिंग आहे त्यांची, पर्सनल बॉन्डिंग असेल.
होय, त्यातनं आपल्याला शिकायला मिळते.
बरोबर, फार छान. तर एक शेवटचा प्रश्न घेऊन आपण इंटरव्ह्यू संपू. छत्रपतींचे विचार आपण सर्वजण भरपूर आज पाहायला गेलं तर भरपूर जण त्या विचाराने चालतात, पण पण कुठंतरी ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये भीमथडी जे अश्व आहे त्यांची, कारण की स्वराज्याच्या स्थापनेमध्ये महाराजांच्या मावळ्यांचं जेवढं योगदान आहे तेवढंच घोड्यांचंही योगदान आहे, त्यांच्याशिवाय तर काही होऊ शकत नव्हतं. तर अशा वेळी आपण जे इतर जे ब्रीड पाळतातच आहे आपल्या महाराष्ट्रात भरपूर मारवाडी नसलचे चांगले चांगले आज स्टड फार्म पण हे पण आहे. अशा सर्व किंवा जे नवीन अश्वपालक असेल त्यांच्यासाठी भीमथडी घोडा का घ्यावा हा छोटासा संदेश काय देशाल तुम्ही?
आता मोठे मोठे स्टड फार्म आहेत, मोठे मोठे घोडे आहेत, करोडोतले मारवाड आहेत, ऑस्ट्रेलियन आहेत, थोरोबिड्स आहेत किंवा काठेवाडीचे पण काय आहेत.
बरोबर,
तर तुमच्या त्या स्टड फार्मला नजर लागू नये म्हणून तुम्ही एक पोनी हॉर्स म्हणून शोक म्हणून पाळताय. तर पोनी हॉर्स म्हणून एकदम गिड्डा घोडा तुम्ही शोक म्हणून तसा पाळताय, तसं सगळ्यांना माझं सांगताय की एकदा भीमथडी पाळून बघा. तुम्ही स्टॅलियन हातात धरल्यानंतर तुमचा मारवाडी घोडा जेवढा रुबाब करतोय तेवढाच हा रुबाब करतोय, तेवढंच समाधान वाटतंय.
बिलकुल बिलकुल.
तुमची मारवाडीची मादी अतुलनीय वेग, डोलदारपणा आणि ते चालणं रुबाबा जसं आहे तसंच याची मादी पण चालू शकते.
बरोबर.
आणि माझं आता ऑब्झर्वेशन म्हणजे माझ्या पुरता माझा अभ्यास आहे की भीमथडीची मादी प्रचंड शाणी असते,
हम्म, हम्म.
प्रचंड शाणी नरापेक्षा, कारण तिला बऱ्यापैकी सगळं कळते, जाणून बुजून जास्त ती पाडत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
वरचा रायडर ढिल्ला वाटला, त्यांना त्रास दिला तरच पाडते.
हम्म, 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 हम्म,
आणि मादी प्रचंड शाणी असते. तो माझा अनुभव आहे, मी आज पण बघितलेला. माझ्याकडे आता 160 घोडी येऊन गेलीत माझ्याकडे.
अच्छा, 160 घोडे?
होय. मला शौक आहे भीमथडी घेणे विकणे.
सर्व भीमथडी. अरे बापरे.
आता माझ्याकडे काठेवाडी फक्त 2च आहेत.
अच्छा.
नाही, सगळी भीमथडी.
वा, वा, वा. बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, हे होते आपले कोल्हापूरचे. आपलं नाव सांगितलं का?
माझं नाव सुनीलराव चौगले सरकार.
चौगुले. हां, सुनीलराव चौगुले सरकार यांच्याशी फार मनमोकळ्या गप्पा केल्या त्यांनी आणि स्वतः बोलवून त्यांनी मला बोलवून की आम्हाला इंटरव्ह्यू करायची. तर असे मला तर असं वाटतं भीमथडी बोलणाऱ्यांवर किंवा भीमथडीवर माहिती देणारे असे जर व्यक्ती निर्माण झाले तर आपल्या महाराष्ट्रामध्ये भीमथडीचं फार मोठं चांगलं अवेअरनेस होईल आणि लोक जास्तीत जास्त भीमथडी पाळल्या जातील. तुम्ही जे शब्द बोलले की भीमथडीची मादी आज प्रचंड समजदार आणि हुशार असते, तर माझ्याकडे स्वतःकडे एक भीमथडी मादी सर, जी लास्ट टाईम इथे तिसऱ्या पोझिशनला आली होती 32 घोडींमध्ये.
करेक्ट.
तर तुम्ही जे म्हणतायत ना की ही गोष्ट खरोखर आहे, अतिशय हुशार आणि अतिशय चपळ आणि म्हणजे आपण म्हणू शकतो एक शब्द भरपूर जण वापरतात स्वामी भक्ती, तर ती खरोखर एकदम स्वामी भक्ती घोडी आहे जी इतर लोकांना त्रास देईल, पण मला आतापर्यंत जो 3 वर्षाचा माझा अनुभव आहे त्याच्यामध्ये मला आता कधी असं काही वाटलं नाही की त्या घोडीने कधी काही चुकीचे व्यवहार माझ्याशी केले असेल.
मुलींच्या हातात घोडा किती पण आगाव असेल तर लय शांत चालतोय.
हो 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 बरोबर बरोबर.
मादी असू दे, नर असू दे, एक वेगळा अनुभव आलाय मला.
तर मित्रांनो, हे होते चौगुले सर जे.
आता आपण इथं बारामतीमध्ये बोललोय, तर भविष्यात असाच शो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं कोल्हापूरमध्ये घेऊ.
हां सर, अजून एक विचारतो थोडासा, हे करतो. जसं अण्णांशी तुम्ही नेहमी संपर्कात आहेत आणि शोला पहिल्यांदा आलेत, सर्वात पहिले तर मी हा प्रश्न पहिला विचारायला पाहिजे पण शेवटी विचारतो की ह्या शोचं आयोजन तुम्हाला कसं वाटलं आणि असे शो भविष्यात कुठं कुठं व्हावे अजून, याच्याबद्दल थोडीशी सांगावं.
नाही नाही नाही, <clears throat> एक नंबर प्रश्न विचारला की हा शो प्रत्येक जिल्ह्याला व्हायला पाहिजे. ह्या घोड्यांचं महत्वच लोकांना माहित नाही.
बरोबर
घोडा आहे, वैरण आणून टाकतोय, वैरणीचं काम करतोय, संपला विषय.
बरोबर बरोबर
बोजा वाहून घेऊन जातोय, तेवढं काम करतोय, संपला विषय. घोडागाडीला पळतोय, रिटायर्ड झाला की कुठं पण जाऊन मरतोय, संपला विषय.
बरोबर बरोबर.
एवढंच लोकांना माहित आहे, या घोड्याचं महत्व माहित नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी छोटं छोटं कॅम्प घेऊन लोकांना माहिती सांगून भीमथडी घोडा का सांभाळावा किंवा काय, हे लोकांना प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपण एक टीम तयार करून प्रत्येक ठिकाणी ते लेक्चर देत गेले, त्याचं महत्व समजत गेलं.
हम्म, हम्म. हा हा बरोबर.
की मी आज मला समजलं म्हणून मी माझ्या मुलाला, माझ्या भाच्याला, भावाला सगळ्यांना घेऊन आलो की आपण हे शो करायचा, इथनं आपल्याला काहीतरी आत्मसात घेऊन यायचं आहे, काहीतरी शिकून यायचं आणि इकडे कोल्हापूरमध्ये असंच आपण भविष्यात शो करायचा किंवा ह्या लोकांना सगळ्यांना घेऊन जाऊन अण्णांना त्यांना आपण तिकडे लेक्चर देऊन तसा शो तिकडे प्रत्येक वेळेला पुढच्या वेळेला करायचा असं एक डोक्यात ठेवून आलो.
हम्म, हम्म. बरोबर. हो हो बरोबर. हम्म. बरोबर.
तसंच प्रत्येक जिल्ह्याच्या वेळेला ठिकाणी होईल त्यावेळेला प्रत्येकाला याची गोडी लागल नाही, या घोड्यांचं महत्व कळत जाईल.
बरोबर. जसं आता आम्ही एक अजून एक छोटंसं तुम्हाला एक गोष्ट सांगतो सर, की मी मागच्या मागच्या वर्षीपासून माझा हा कल म्हणजे खूप वर्षापासून होता, पण मागच्या वर्षापासून प्रॅक्टिकली जी म्हणू शकतो सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त आम्ही, माझ्याकडे एक मारवाडी नर पण होता आणि ही आमची घोडी, आम्ही जवळजवळ माझ्या घरापासून तर आमचं जे शिवतीर्थ आहे ते 4 किलोमीटरच्या आसपास आहे. आम्ही घोडे पायी घेऊन जातो तिथे आणि तिथं मानवंदना करतो. आणि तिथले का मागच्या वेळी ज्या लोकांनी विचारलं की तुम्ही घोडे इथं का आणले, लोक इथं तर लोक फार चष्मे वगैरे घालून, फार सुंदर कपडे वगैरे घालून मानवंदना करायला येतात, फोटो सेशन करतात, तुम्ही घोडे घेऊन आले. तर मी त्यांना हेच सांगितलं की ज्या घोड्यांवर महाराजांनी स्वारी केली होती, ज्या घोड्यांच्या सहारा घेऊन, मदत घेऊन जे स्वराज्याची स्थापना केली, त्या घोड्यांना आपण महाराजांना तर वंदन करू, पण त्यांची जे साधन आहे त्यांना जर आपण विसरलो तर ही मानवंदना अर्धी राहील. तर आम्ही तिथं जाऊन करतो आणि थोडीशी त्यांना माहिती पण दिली की भीमथडी काय असतं, तिथे कुतूहलाने लोकांनी विचारली. तर असं जर आपण जर अवेअरनेस केलं ह्या पद्धतीने, जर आपल्या महाराजांची जयंती निमित्ताने आपण जर तुमच्या इथले जे काही घोडे असतील त्यांना जर तुम्ही ती शिवतीर्थापर्यंत रॅली म्हणून किंवा रायडिंग करत जरी घेऊन गेले, तर एक वेगळा मॅसेज, चांगला संदेश लोकांपर्यंत जाईल आणि लोकांपर्यंत अवेअरनेस येईल, लोकांची मानसिकता वाढेल की हे नेमकं काय आहे आणि नेमके हे घोडे कोणते. लोकांना हे घोडे फक्त आज बी आपल्या भागात किंवा आमच्या भागात धनगरी घोडे म्हणतात, म्हणजे धनगरी टट्टू.
धनगरी टट्टू.
टट्टू शब्द मला असं वाटतं की फार अपमानास्पद आहे त्यांच्यासाठी, कारण की एवढ्या मोठ्या महाराजांनी काही विचार करून हे घोड्यांना पालन नसेल केलं किंवा ठेवले नसेल, काहीतरी विचार असेल, काहीतरी कौशल्य आहे त्यांच्यात, काहीतरी बघितलं असेल म्हणून.
हो हो हो.
तर हा कुठंतरी मला त्या शब्दाला थोडंसं न्याय नाही वाटत देऊ की टट्टू म्हटलं पाहिजे. ह्या पद्धतीने आपण असं करू शकतो. तुम्ही पण असं काहीतरी करावं आणि ज्याच्याने अवेअरनेस होईल. जसं तुम्ही शोचा पण विचार करता ते चांगलीच गोष्ट आहे. आम्ही तुमच्यासोबत आहे. सोशल मीडियाचं काही भीमथडींचं काम असेल तर मी तुमच्यासोबत आहे नेहमी. कधी मला आज्ञा करावी आणि मी तुमच्यासोबत राहील.
धन्यवाद सर, धन्यवाद. धन्यवाद.
तर सर, तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
Thank you sir.